आणि म्हणून महाराष्ट्राची लूट चाललेली आहे. आता यांनी ज्या योजना जाहीर केल्या त्यातनं आता मागासवर्गीय समाजाचे पैसे, सामाजिक न्याय खात्याचे, आमचे पंडित कांबळेंचं भाषण झालं असतं तर तुम्हाला कळलं असतं, सामाजिक न्याय खात्याच्या सगळ्या योजना आता बासनात बांधून ठेवल्या. आदिवासी विभागाच्या योजनांना पैसे जात नाहीत. या महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या योजनांचे आता पैसे थांबलेले आहेत. फक्त नारळ फोडायचा, कमिशन घ्यायचं, पैसे मात्र नाही. कारण यांनी जाहीर केलेल्या योजनांनाच पैसे द्यायला आता यांच्याकडे पैसे नाही. त्यामुळं तारतम्य न राखता महाराष्ट्र चालवण्याचं पाप या त्रिकुटांनी केलेलं आहे. यांचा एकच उद्देश आहे, आपली मिळालेली खुर्ची सोडायची नाही आणि मी मुख्यमंत्री राहावा यासाठी भारतीय जनता पक्ष कसा कमी होईल हे बघण्याचं काम देखील या राज्यात चालू आहे. माझी खुर्ची टिकण्यासाठी दोन्ही बाजूचे खुर्चीवर बसलेले गाळात गेले तर चालतील, पण मी मुख्यमंत्री राहिलो पाहिजे अशा भावनेनं राज्य सध्या चाललेलं आहे. आणि दोन्ही बाजूला बसलेले हातबलतेने आता बघत बसलेले आहेत. आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं चित्र मित्रांनो एवढं दिसतंय तेवढं गुलाबी नाही.